नमस्कार.
हो.
आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सोशल मीडिया.
हो, म्हणजे त्याचा वापर आणि ती सवय कधी व्यसनात बदलते हे आपल्याला कळतही नाही.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की ही समस्या आता खूप वाढते आहे. तर आज आपण याच माहितीच्या आधारावर याची कारणं आणि उपाय समजून घेऊया.
नक्कीच. आणि यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे सोशल मीडिया आपल्या मेंदूवर कसा परिणाम करतो. जी रिवॉर्ड सिस्टम आपल्या मेंदूत, सोशल मीडिया तिला उत्तेजित करतो. म्हणजे प्रत्येक लाईक, कमेंट किंवा नोटिफिकेशन आलं की मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन स्रवतं.
अच्छा, म्हणजे ते आपल्याला आनंद देणारं रसायन आहे.
अगदी. आपल्याला बक्षीस मिळाल्यासारखं वाटतं. आणि काही अभ्यासांमध्ये तर असंही म्हटलंय की हा प्रतिसाद कधीकधी आपलं आवडतं काहीतरी खाल्ल्यावर मिळणाऱ्या आनंदापेक्षाही जास्त तीव्र असू शकतो.
अरे बापरे!
हो. आणि मग तो अनुभव परत मिळवण्यासाठी आपण, काय म्हणतात त्याला, नकळतपणे सतत तिकडे ओढले जातो.
म्हणजे हा फील गुड लूप तयार होतो. पण हे डोपामाइन सोडलं तर आणखी काय कारणं आहेत जी लोकांना यात अडकवतात?
एक मोठं कारण आहे FOMO, fear of missing out.
हो, फोमो. म्हणजे इतरांच्या आयुष्यात काय चाललंय, ते काहीतरी भारी करतायत आणि आपण मागे राहिलोय की काय, अशी भीती.
बरोबर. ही भीती अनेकांना सतत ऑनलाईन राहायला लावते आणि यामुळे तणाव, चिंता वाढते असंही दिसून आले.
खरंय. आणि मग येतो मान्यतेचा प्रश्न. म्हणजे लाईक्स आणि कमेंट्समधून आपल्याला एक प्रकारची सामाजिक स्वीकृती हवी असते.
हो, विशेषतः ज्यांना स्वतःबद्दल थोडा कमी आत्मविश्वास वाटतो ते लोक. ही आभासी मान्यता, म्हणजे ती तात्पुरती असली तरी हवी हवीशी वाटते. गरज वाढत जाते तिची. आणि अनेकदा असंही होतं की लोक कंटाळा घालवण्यासाठी किंवा एकटेपणा वाटत असेल, तणाव असेल.
तर त्या भावनांपासून पळवाट म्हणून सोशल मीडिया वापरतात?
अगदी. ते एक सहज उपलब्ध असलेलं आणि लक्ष विचलित करणारं साधन होऊन जातं. तात्पुरता का होईना आराम मिळतो.
म्हणजे एक डिजिटल पेनकिलरच जणू. पण ह्यात त्या ॲप्सच्या रचनेचा पण वाटा असेल ना, ते एंडलेस स्क्रोलिंग वगैरे?
नक्कीच. ह्या डिझाईन युक्ती मुद्दम वापरलेल्या असतात. म्हणजे ते एंडलेस स्क्रोलिंग, ऑटोप्ले व्हिडिओज किंवा अगदी ठरवून पाठवलेले नोटिफिकेशन्स.
हो हो.
हे सगळं आपल्याला जास्तीत जास्त वेळ अडकवून ठेवण्यासाठीच असतं. काही ॲप्स तर इतकी हुशार आहेत की आपण कधी जास्त सक्रिय नसतो हे ओळखून बरोबर तेव्हाच नोटिफिकेशन पाठवतात.
अच्छा, म्हणजे आपल्याला परत खेचण्यासाठी.
बरोबर.
आणि मग ती तुलना सुरू होते. इतरांचं परफेक्ट आयुष्य बघून स्वतःच्या आयुष्याबद्दल एक प्रकारचं असमाधान वाटायला लागतं.
हो, आणि मग परत दिलासा शोधायला आपण जातो कुठे? तर सोशल मीडियावरच. हे एक दुष्टचक्र आहे. आणि हे सगळं म्हणजे किशोरवयीन मुलांवर जास्त परिणाम करतं, कारण त्यांचा मेंदू विकसित होत असतो, त्यांची सामाजिक कौशल्य तयार होत असतात.
हो, ते जास्त संवेदनशील असतात या काळात.
अगदी. त्यांच्यावर सामाजिक दबाव जास्त असतो, त्यांना स्वीकृतीची गरज जास्त वाटते. त्यामुळे ते या व्यसनाच्या जाळ्यात अडकायची शक्यता खूप जास्त असते.
पण मग यावर उपाय काय? दिलासादायक बाब म्हणजे आपल्या माहितीत उपायांबद्दलही सांगितलं आहे. व्यावसायिक मदत घेता येते नाही का? जसं की CBT.
हो, कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी.
CBTमध्ये काय होतं की लोकांना त्यांच्या विचारांची आणि भावनांची ओळख करून दिली जाते. म्हणजे सोशल मीडिया वापरामागे नेमके कोणते विचार आहेत.
अच्छा.
उदाहरणार्थ, मी काहीतरी महत्त्वाचं चुकवतोय किंवा मला खूप कंटाळा आलाय असे विचार येतात आणि मग आपण फोन उचलतो. तर CBT हे विचार कसे हाताळायचे आणि वर्तनात बदल कसे करायचे हे शिकवते. आणि CBT शिवाय dialectical behaviour therapy, DBT, motivational interviewing, group therapy असेही पर्याय आहेत.
म्हणजे व्यावसायिक मदत उपलब्ध आहे. पण आपण स्वतः काय करू शकतो? म्हणजे स्वतःहून काही पावलं उचलायची असतील तर?
हो, नक्कीच. स्वतः करण्यासारखे बरेच उपाय आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे वेळेचं बंधन घालणं.
स्क्रीन टाइम लिमिट करणं, पण हे कठीण असू शकतं ना?
सुरुवातीला कठीण वाटू शकतं, पण सातत्य महत्त्वाचं आहे. त्यासाठी काही ॲप्स पण आहेत जे स्क्रीन टाइम ट्रॅक करतात किंवा दिवसातला ठराविक वेळच ठरवून घ्यायचा सोशल मीडियासाठी. अजून एक प्रभावी उपाय म्हणजे DigitalDetox, म्हणजे ठरवून काही काळ, काही तास, दिवस किंवा आठवडाभर सोशल मीडियापासून पूर्णपणे दूर राहायचं.
म्हणजे एक ब्रेक घ्यायचा.
हो, मेंदूला थोडं रिसेट व्हायला मदत मिळते.
आणि नोटिफिकेशन्स बंद करणं, हा छोटा बदल वाटतो पण महत्वाचा असेल नाही का?
खूप महत्वाचा, कारण ते सतत लक्ष वेधून घेतात. नोटिफिकेशन्स बंद केले की सारखं सारखं फोन तपासायची सवय कमी होते.
हो, आणि घरात टेक फ्री झोन तयार करणं, म्हणजे जेवताना किंवा बेडरूममध्ये फोन वापरायचा नाही.
अगदी, हेही खूप फायद्याचं ठरतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑफलाईन जगात रमणं.
म्हणजे आपले छंद जोपासणं, व्यायाम, मित्र, कुटुंबासोबत वेळ घालवणं.
बरोबर. या गोष्टी खरं समाधान देतात. आणि ॲप उघडण्यापूर्वी क्षणभर विचार करणं, मी हे सवयीने उघडतोय की खरंच काही काम आहे?
ही जागरूकता महत्वाची आहे.
हो, आणि अगदी टोकाचा उपाय म्हणून काही काळासाठी ते ॲप्स डिलीट करून टाकणं, हे सुद्धा काही जणांना मदत करतं.
आणि शिक्षण, जागरूकता, विशेषतः पालकांसाठी काय सल्ला आहे?
हो, पालकांनी सोशल मीडियाचे धोके समजून घेणं, मुलांशी यावर बोलणं आणि त्यांच्या वापरासाठी काही मर्यादा ठरवणं गरजेचं आहे, असं या माहितीत म्हटलं आहे.
तर एकंदरीत पाहिलं तर या माहितीवरून हे स्पष्ट होते की सोशल मीडियाचं व्यसन हे गुंतागुंतीचं असलं तरी अशक्य नाही त्यावर नियंत्रण मिळवणं.
अगदी. जाणीवपूर्वक प्रयत्न केले आणि योग्य उपाय योजले तर नक्कीच आपण यातून बाहेर पडू शकतो आणि आपलं मानसिक, शारीरिक आरोग्य सुधारू शकतो.
बरोबर.
आणि या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार मनात येतो की तंत्रज्ञान तर आपल्या आयुष्याचा भाग बनतच जाणार आहे. मग भविष्यात हे तंत्रज्ञान आणि आपल्या सवयी यांच्यात एक निरोगी समतोल साधण्यासाठी आपल्याला आणखी काय नवीन गोष्टी कराव्या लागतील, कोणते नियम, कोणत्या पद्धती आणाव्या लागतील?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.